जर तुम्हाला सेम घरच्यासारखं जेवायचं असेल ना, तर मी तर तुम्हाला नक्की ही म्हणजे इथे या असं रेकमेंड करीन. हे जे आळणी आहे ना, ह्याच्याकडे हे यासाठी ना माझ्याकडून पहिलाच ग्रीन सिग्नल आहे. नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सर्व? मी क्षितिज पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे Safar Swaad आणि Samvaad. तर मित्रांनो, आज पुन्हा एकदा आपण आलो आहोत घणसोलीमध्ये. तर लास्ट व्हिडिओमध्ये आपण घणसोलीतल्या चिकन थाली एक्सप्लोअर केलेल्या. तो जर व्हिडिओ पाहिला नसेल तर नक्की इथे आय बटनमध्ये येत असेल तो पहा. आणि आज आपण त्याचाच पार्ट टू करणार आहे. आज आपण पुन्हा एकदा घणसोलीतले चिकन थाली एक्सप्लोअर करणार आहे. तर चला मग बघूया. तर मित्रांनो, आता आपण आलात आपल्या पहिल्या लोकेशनला, जे की Hotel Jai Malhar. मला कमेंट सेक्शनमध्ये आपल्या एका सबस्क्रायबरनी सजेस्ट केलेलं की हॉटेल जय मल्हारची चिकन थाली खाऊन बघा. तर आता मी तीच ट्राय करायला आलो आहे. चला मग बघूया. तर मित्रांनो, आम्ही स्पेशल चिकन थाली घेतलेली आहे जय मल्हारची. ती घ्यायचं कारण असं की आहे ना, त्यात तांबडा आणि पांढरा रस्सा दोन्ही आहे, दोनशे वीस रुपयाची आहे. आणि दुसरी आम्ही चिकन थाली बघितलेली, पण त्यात फक्त तांबडा रस्सा अवेलेबल आहे, पांढरा रस्सा नाही. आणि चिकन मसाला थाली एक आहे, त्याच्यामध्ये चिकन मसाला प्लेट आहे, त्यात तांबडा पांढरा दोन्ही नाही. मग त्यामुळे स्पेशल चिकन थाली घेतली. आता तांबडा पांढरा रस्सा पिऊया, थाली आल्यावर मी तुम्हाला भेटतो. चला मग. तर मित्रांनो, आपली स्पेशल चिकन थाली जय मल्हारची आलेली आहे. त्याच्यामध्ये तांबडा रस्सा, पांढरा रस्सा, अंडा ग्रेव्ही, परत चिकन ग्रेव्ही, आळणी रस्सा, सोलकढी, दोन रोट्या आणि कांदा वगैरे दिलेला आहे. तर आता मेन म्हणजे आपण टेस्टिंग करून बघूया. सगळ्यात पहिलं तर आपण आहे ना तांबडा रस्सा टेस्ट करूया, जो की मेन आहे चिकन थालीचा. हा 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 तांबडा रस्सा ना प्रॉपर एकदम असं स्पायसी आहे. जोपर्यंत तांबडा रस्सा तिखट नसेल ना तोपर्यंत मजा नाही येणार. मस्त आहे. मी आता एक गरम आहे म्हणून असं पितोय. डायरेक्ट वाटी घ्यायची आणि बुरका मारायचा. पण आता जर मारलं तर जीभ जळेल आणि पुढच्या व्हिडिओमध्ये काहीच टेस्ट कळणार नाही. आता पांढरा रस्सा जो आहे तो आपण टेस्ट करूया. हा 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 पांढऱ्या रस्स्यावरती पण तुम्ही बघू शकता, ही जी म्हणजे जो ऑइल असतो ना, हे फॅट्स असतं, फॅट्स. तर आता पांढरा रस्सा, हम्म, वा वा. पांढऱ्या रस्स्यामध्ये ना टेस्ट केले गेले ना एकदम म्हणजे तिखट नाही, एकदम नॉर्मल मसाल्यांची चव लागते. आणि प्रॉपर आहे ना, जे कोकोनटचं आपलं असतं ना, म्हणजे आपलं काय बोलतात त्याला, खोबऱ्याचं म्हणजे दूध असतं, त्याची चव लागते. आता आपण आहे ना मस्तपैकी एक बाईट घेऊया. पहिलं तर मी चिकन ग्रेव्ही घेतो. तुम्ही पीस बघू शकता, काय मस्त पीस आहे बघ. हा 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 प्रॉपर शिजलेला पीस आहे. आता याची एक बाईट घेऊया.
हम्म. ही जी ग्रेव्ही आहे ना एकदम स्मूथ आहे आणि तिखट पण आहे. आणि जे चिकन आहे ना ते प्रॉपर असं शिजलेलं आहे, म्हणजे असं तुम्हाला कच्चं जाणवणार नाही, एकदम प्रॉपर शिजलं आहे. आता अंड्याची ग्रेव्ही आहे, ह्याची टेस्ट घेऊया. तुम्हाला प्रश्न पडला असेल अंडं कुठे आहे, तर अंडं खाली आहे. मस्तपैकी अंडा असं. हम्म. मी एक ऑब्झर्व केलं ना मागच्या थालीमध्ये पण आणि आत्ताच्या थालीमध्ये पण, जी चिकनची ग्रेव्ही आणि अंड्याची ग्रेव्ही असते ना, ही सगळीकडे वेगळी आहे. ही ग्रेव्ही वेगळी आहे, ही ग्रेव्ही वेगळी आहे. दोन्हीला प्रत्येकाची आपली आपली चव आहे. आणि आता जरा आळणी रस्सा पिऊया. हम्म. आळणी रस्सा पण ठीक आहे, म्हणजे इतका असं काय वाव नाही, चांगला आहे. आळणी रस्सा पिऊ शकता तुम्ही. आता सोलकढी जी मेन आपली आहे. हम्म. सोलकढीमध्ये ना प्रॉपर अद्रकची आहे ना टेस्ट येते आणि जरा कोथिंबीरची टेस्ट येते. आता ह्याच्यात कोथिंबीर दिसत नाही पण टेस्ट येते. आणि सोलकढी ना जरा मला वाटतं प्रिझर्व केलेली आहे, कारण की पूर्ण थंड आहे, फ्रीजमधून काढले त्यांनी. हम्म. आपण याच्यापेक्षा जास्त चांगले सोलकडे पण पिलेत. तर मित्रांनो रोट्या तर आपण खाल्ल्या, आता आहे ना त्यांचा इंद्रायणी राईस आलाय, मस्त ही प्लेट भरून आलाय. आणि आता ह्या राईसची टेस्ट करून बघू. सुगंध तर मस्त येतं, मस्त जिरा जिरा वगैरे टाकून आहे ना, वा. इंद्रायणी राईसची आहे ना जी क्वालिटी आहे ती तुम्हाला, इंद्रायणी राईस म्हणजे कसा कळणार तुम्हाला, जो एकदम असं काय बोलतात चिकट राईस असतो ना, तो इंद्रायणी राईस असतो. आणि टेस्टमध्ये आता कळेलच आपल्याला खाल्ल्यावरती. तांबडा रस्सा घेऊ थोडा. आणि तुम्ही बघू शकता वरती एकदम असे आहे ना मसाले पूर्ण आहे ना दिसतात राईसमध्ये, कारण की आपण त्यात रस्सा टाकलाय. आता आपण एक टेस्ट करूया बाईट. वा, हम्म. राईसला स्वतःची एक चव आहे. मला वाटतं त्यांनी आहे ना म्हणजे जिरा वगैरे टाकलाय ना, त्याच्यामुळे हा राईस अजून चांगला झालाय. दोनशे वीस रुपये जर किंमतमध्ये तुम्हाला जर अशी थाळी भेटत असेल, ते देखील तांबडा पांढरा रस्सा अनलिमिटेड, अजून काय पाहिजे. वा, पैसा वसूल आहे. आणि या थालीला माझ्याकडून नक्कीच ग्रीन सिग्नल आहे. मी ही थाली संपवतो आणि तुम्हाला भेटतो थोड्या वेळात. चला मग. तर मित्रांनो हे आहेत आपले काका जे की जय मल्हार रेस्टॉरंटचे ओनर आहेत. तर काका तुमचं नाव?
सर्जेराव काटेकर.
अच्छा, आणि जरा शॉपच्या बद्दल सांगा ना, कधी ओपन केलं तुम्ही हे शॉप?
एकोणीस फेब्रुवारी दोन हजार बावीस,
अच्छा, आणि की शिवजयंतीला, वा चांगलाच दिवस होता मग.
शिवजयंती.
आणि लोकेशन सांगा ना जरा.
अ, घणसोली सेक्टर एक, प्लॉट नंबर एकशे चौदा, जानकी कुटीर, Hotel Jai Malhar, opposite Rajendra Ashram.
Okay, आणि टायमिंग किती ते किती चालू असतं?
टायमिंग सकाळी बारा ते रात्री बारा.
ओके, ह्याच्या आधी पण मी म्हणजे चिकन थालीचा व्हिडिओ केलेला घणसोलीतला, पण मला कमेंट सेक्शनमध्ये खूप लोकांनी सांगितलं की जय मल्हारची थाली ट्राय करा, खरंच खूप चांगली होती आणि मजा आली काका.
Thank you.
परत भेटू.
नमस्कार, नमस्कार.
तर मित्रांनो, आता मी आलो आहे आपल्या नेक्स्ट लोकेशनला, जे की Hotel manpasad. आणि इथलं देखील आपल्याला कमेंट सेक्शनमध्ये एकाने कमेंट केलेली की हॉटेल मनपसंतची chicken thali ट्राय करा. तर मी आता इथली chicken thali ट्राय करणार आहे. चला मग. तर मित्रांनो, आता आलो आहे मी हॉटेल मनपसंतमध्ये आणि मनपसंतमध्ये पण आहे ना स्पेशल chicken thali मागवली मी. त्याच्यामध्ये तांबडा रस्सा, पांढरा रस्सा, अंडा मसाला, चिकन सुक्का आणि इथे चिकन दम बिर्याणी आहे, जी की म्हणजे इंद्रायणी राईस वगैरे काय नाही. त्याच्यासोबत दोन रोटी आहेत आणि दोनशे ऐंशी रुपयाची थाळी आहे. दोन दम बिर्याणी घेत आहेत म्हणून जरा प्राईस जास्त आहे, पण ठीक आहे. आता थाली मी मागवले, थाली आल्यावरती आपण भेटू. तर मित्रांनो, आपली मनपसंतची स्पेशल ती चिकन थाळी आलेली आहे आणि त्याच्यामध्ये तांबडा रस्सा, पांढरा रस्सा, परत अंडा ग्रेव्ही, चिकन सुक्का, बिर्याणी आहे आणि रोट्या आहेत आणि कांदा दिला आहे. रोट्या बघाल तर एवढ्या मोठ्या आहेत ना भाई, खतरनाक, गावाला आल्याची फिलिंग येते. दोन रोट्या दिल्यात. आता आपण ही थाली टेस्ट करूया आणि बघूया कशी लागते. तर सगळ्यात पहिलं तर आपण तांबड्या रस्सापासून टेस्ट करूया. आणि मगाचा जो रस्सा होता ना, त्यात प्रॉपर असे मसाले होते, याच्यात एवढे प्रॉपर असे दिसत नाहीत, पण ठीक आहे, टेस्ट करून बघू. हम्म, घरगुती, एकदम घरगुती आपला जो रस्सा बनतो ना तसं टेस्ट लागते तांबड्या रस्स्याची. प्रॉपर मसाल्यांची चव येते आणि जरा आहे ना तिखट जास्त नाही, हा जरा मीडियम आहे, मीडियम तिखट आहे. तांबडा रस्सा तर पिला, तर पांढरा रस्सा बघूया. हम्म, पांढऱ्या रस्स्याची याला चव चांगली आहे, म्हणजे मसाल्यांची प्रॉपर चव आहे. मसाले म्हणजे तसलेवाले मसाले, तिखटवाले नाही, म्हणजे जे अद्रक वगैरेची चव लागते. आणि आहे ना त्यावाल्या पांढऱ्या रस्स्यापेक्षा हा वाला पांढरा रस्सा मला जरा जास्त आवडला. हम्म, आता एक बाईट मी घेतो प्रॉपर अंडा ग्रेव्हीची. आपण पहिली बाईट घेऊया. भारी आहे. ह्याच्यामध्ये ना मागाशी अंडा हाफ होता, तसं नाही इथं पूर्ण एक अंडा दिलेला आहे. वा, सगळ्या गोष्टी ना नॉर्मलच आहेत, स्पायसी जास्त कोणतीच गोष्ट नाही, नॉर्मल आहे, मीडियम स्पायसी आहेत. आणि आता चिकन सुक्का ट्राय करूया आपण. वा वा, चिकन बघू शकता तुम्ही किती मऊ आहे,
बघायचं असेल तर थांबा, नाही तर संध्याकाळी या. थोड्या वेळाने घरी. तर मला तुमच्या मोबाईलला पण मिस कॉल द्या.
घरगुती म्हणजे एकदम घरात घरात जसं माझ्या घरात चिकन वगैरे बनतं ना सेम तसंच आहे. मसाले प्रॉपर बॅलन्स आहेत, तिखटपणा बॅलन्स आहे प्रॉपर.
नंबर घेऊन
आणि सगळ्यात मेन म्हणजे ना असं तुम्हाला फील नाही होणार की तुम्ही बाहेरचं कुठलं काहीतरी खाताय, घरातलंच जेवण जेवताय असं वाटतं. ह्या थालीमध्ये जर बघायला गेलं ना तर मगाशी सोलकढी होती, ती सोलकढी नाही, इंद्रायणी राईस होता, इथे बिर्याणी राईस आहे. टू एटी रुपीज याची प्राईज आहे, पण टेस्ट तशी आहे. आणि मगाशी आपण इंद्रायणी राईस खाल्लेला, आता जरा बिर्याणी टेस्ट करून बघूया. आणि जसं बोलतात ना, बिर्याणी आपली कशी हंडीमध्ये असते, तशीच यांनी प्रॉपर वरून असं ठेवलं आहे आणि खाली बघे बघ मसाला आहे पूर्ण. वा, आवडलं मला. काय माहिती काय बघ, याच्यात चिकनचे पीस पण आहेत प्रॉपर. म्हणजे तुम्हाला असं नाही की फक्त बिर्याणीचा मसाला आणि राईस दिलाय, तसं नाही. हम्म, वा, म्हणजे एकदम प्रॉपर आपली जी बिर्याणी असते ना बाहेर दम बिर्याणी, ती आहे. जर ओव्हरऑल थालीबद्दल जर बोलायचं झालं तर दोनशे ऐंशी रुपये प्राईज आहे. त्यात तुम्हाला पांढरा रस्सा, तांबडा रस्सा अनलिमिटेड भेटणार आहे, जे की एक नंबर आहे. आणि जर तुम्हाला सेम घरच्यासारखं जेवायचं असेल ना, तर मी तर तुम्हाला नक्की ही म्हणजे इथे असं रेकमेंड करेन. ह्या थालीसाठी माझ्याकडून नक्कीच ग्रीन सिग्नल आहे. प्रॉपर स्पायसेस बॅलन्स आहेत, सगळं प्रॉपर आहे. फक्त जर तुम्हाला वाटेल ह्याच्यामध्ये फक्त मिसिंग आहे, सोलकढी मिसिंग आहे आणि आळणी रस्सा मिसिंग आहे, पण त्या व्यतिरिक्त जर तुम्हाला खायचं असेल दम बिर्याणी तर भेटतेच. आणि वरून हे सगळं आहे. आता मी हे संपवतो थाली आणि तुम्हाला भेटतो पुढच्या लोकेशनला. चला मग. तर मित्रांनो, हे आहेत आपले दादा, जे की हॉटेल मनपसंतचे ओनर आहेत. दादा, तुझं नाव?
स्वप्नील पाटील.
अच्छा, आणि जरा मला हॉटेलबद्दल सांग ना, कुठे आहे आपलं हॉटेल?
आपलं हॉटेल सेक्टर एकमध्ये, सेक्टर एकमध्ये आपलं राजेंद्र आश्रम तिथे त्याच्या त्याच लाईन आशापुरा चौक आहे तिथेच आहे.
पूर्ण ओके. आणि टायमिंग किती ते किती चालू असतं?
टायमिंग आपलं साडेबाराला चालू होतं, साडेबारा ते चार आणि नंतर संध्याकाळी साडेसात ते अकरा वाजेपर्यंत.
साडेबारा ते चार. ओके. आणि कधीपासून हे हॉटेल चालू केलं आहेस तू?
आपलं सरासरी तीन वर्ष झाले.
ओके.
हो, पहिला तिथे होतं, आता हे इथे.
रिस्पॉन्स? अच्छा, रिस्पॉन्स कसा आहे मग?
रिस्पॉन्स चांगला आहे. दोन शाखा आहेत आपल्या, एक इथे आणि एक नेरूळला.
नेरूळला पण आहे का? अच्छा, नेरूळचे आत्ता तो ओपन झाले ना?
हो, नेरूळला पण. नेरूळला पण झाले, दोन वर्ष झाले.
ओके. मी आत्ता मागे नेरूळला म्हणजे गेलेलो तेव्हा मी बघितलं, तिथं खूप गर्दी होती.
हां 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 हां.
स्पेशालिटी काय आहे इथली म्हणजे?
आपली स्पेशालिटी म्हणजे तांबडा पांढरा रस्सा थाळी, चिकन थाळी, मटन थाळी.
मोस्ट सेलिंग आयटम होते.
हो.
तर मित्रांनो, हेच होतं आपले हॉटेल मनपसंतचे दादा. तर आता आपण इथली chicken thali खाल्ली, मी रिव्ह्यू तर तुम्हाला दिलेलंच आहे, माहिती आहे. तर आता आपण भेटू नेक्स्ट लोकेशनला. चला मग, thank you दादा.
Thank you.
तर मित्रांनो, आता आपण आलोत आपल्या नेक्स्ट लोकेशनला, जे की Hotel torna. इथली देखील आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगितलेलं की इथली chicken thali ट्राय करा. तर मी आता इथली chicken thali ट्राय करणार आहे. चला मग बघूया. तर मित्रांनो, आता आपण तोरणा हॉटेलची स्पेशल म्हणजे त्यांची चिकन तोरणा थाळी खायला आलेलो आहे आणि याची किंमत आहे थ्री नाईन्टी नाईन रुपीज. म्हणजे मगाशी आपण जेवढे खाल्ले त्याच्यात दुप्पट आहे, पण ठीक आहे. ह्याच्यामध्ये काय काय असणार आहे? तांबडा रस्सा, पांढरा रस्सा, आळणी रस्सा, चिकन मसाल्याचे चार पीस प्रॉपर डिस्क्राईब केले त्यांनी, खिमा, परत भाकरी किंवा तंदुरी रोटी आणि इंद्रायणी राईस आणि सोलकढी. तर मला तर वाटतंय की तशी क्वांटिटी असणार, क्वालिटी पण असणार. आणि लास्टला इथे एक लिहिलं आहे, थाळीमध्ये पांढरा रस्सा आणि भाकरी अमर्यादित असल्याने कधीही संपू शकते. म्हणजे कधीही संपू शकते म्हणजे काय, तुम्हाला भाकरी किंवा रोटी ती आहे तर अनलिमिटेड आहे. तर त्याच्यामुळे जर तुम्ही आला समजा तीन चार वाजता तर तुम्हाला ते संपले कधीतरी संपू शकते ते, तसं लिहिलं आहे. तर आता मी chicken thali मागवली आहे, ती मा आल्यावरती मी तुम्हाला भेटतो. चला मग.
तर मित्रांनो, आपली चिकन तोरणा थाळी आलेली आहे, ज्याच्यामध्ये तांबडा रस्सा, पांढरा रस्सा, आळणी रस्सा, परत ही चिकनची ग्रेव्ही आणि ही खिम्याची वाटी आहे, सोलकढी, कांदा आणि रोटे दिलेत. त्यातले रोटे अनलिमिटेड असणार आहेत, जेवढे तुम्ही खाल तेवढे, आणि तांबडा पांढरा अनलिमिटेड आहे. तर आता आपण ट्राय करूया. तर जर ह्या थाळीची प्राईस जर बघितली तुम्ही तर फोर नाईन किती थ्री नाईन्टी नाईन आहे आणि थ्री नाईन्टी नाईन मी पे करू शकतो, कारण की इथला जो ॲम्बियन्स वगैरे आहे ना एक नंबर आहे, मस्त ए सी सिटिंग आहे आणि प्रोडक्ट्स पण जे दिलेत ना ते एकदम असे क्वालिटीवाले वाटतात. आता हा तांबडा रस्सा आहे, हा आपण ट्राय करूया आधी. मस्त तांबडा रस्सा तुम्ही बघाल तर मगाशी कसं जरा पाणी पाणी म्हणजे प्रत्येक, पण ह्याच्यामध्ये प्युअर मसाला आहे, पूर्ण एकदम प्रॉपर तांबडा रस्सा आहे हा पण. हम्म. हा तांबडा रस्सा आहे ना, ह्याच्यामध्ये मसाल्यांची जरा जास्तच चव येते म्हणजे, आणि तिखट आहे. तुम्हाला एक पिल्या पिल्या ना एक झटका जाणवेल जरा तिखटेचा. मस्त आहे हा तांबडा रस्सा पण. तुम्हाला जर स्पायसी स्पायसी कमी पाहिजे असेल तर तुम्ही स्पायसी कमी मागवा. आता आपण पांढरा रस्सा पिऊन बघूया. पांढरा रस्सा पण तुम्ही बघू शकता, मस्त असं ते चिकनचं जे असतं ना बॉईल करतानाचं ऑइल ते दिसतंय. हा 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 वा, ह्याच्यात आळणीची चव जास्त येते, म्हणजे ना पांढरा रस्सा प्रॉपर आहे हा. आणि जरा त्याच्या आळणीचा जो असतो ना त्याला स्टॉक बोलतात, आपलं काय बोलतात आळणी पाणी, त्याची चव जास्त येते त्याला. आणि हे आळणी पाणी बघा, जे आपण सगळ्यात पहिलं कुठे ट्राय केलेलं आपण, शेतकरी, शेतकरी नाही रे, आज आज जय मल्हार, जय मल्हारला कसं आपण पिल म्हणजे हे केलेलं, ते आळणी पाणी म्हणजे नुसतंच आळणी पाणी होतं, हे प्रॉपर आळणी पाणी तुम्ही बघू शकता, एकदम प्रॉपर आहे बघ, एकदम प्रॉपर आळणी पाणी. हे जे बॉईल करतात ना चिकन, त्या टाइमचं आळणी जे निघतं ना ते भाई साहब, हे जे आळणी आहे ना ह्याच्याकडे हे यासाठी ना माझ्याकडून पहिलंच ग्रीन सिग्नल आहे, कारण हे प्रॉपर आहे आळणी. आता आपण ह्याची टेस्ट करून बघू. रोट्या जरा छोटे आहेत, मनपसंतच्या रोट्या खूप मोठ्या होत्या, पण ठीक आहे, इथे अनलिमिटेड आहे, जेवढ्या खाल तेवढ्या. आणि ग्रेव्ही पण तुम्ही बघू शकता किती जास्त दिले त्यांनी. फर्स्ट बाईट क्वालिटी आहे, क्वालिटी टॉप. आणि पीस पण बघाल ना, असं नाही तुम्हाला वाटणार की कमी दिलंय. बघ, एक दोन तीन, मजबूत आहेत पीस पण. पीस पण बघ, बघ मस्त प्रॉपर शिजलेत एकदम. बघ भाई, आतापर्यंत खाल्लेले सगळ्यात टॉपचे थाळी मला हे वाटले.
चिकन खिमा ट्राय करूया. खिम्याला जे तेल सुटलंय ना, हे बघ कसं तिखट तिखट दिसतंय. हम्म खिम्याला पण प्रॉपर म्हणजे चव आहे, तिखट आहे जरा. आणि जो काय बोलतात कांद्याचा जो गोडूसपणा असतो ना तो लागतोय. खिमा पण एकदम टॉप आहे, मस्तच बनवलाय. राहिली आपली सोलकढी. हम्म सोलकढी चांगली आहे, जरा आंबट जास्त आहे, म्हणजे आंबटपणा त्यात जास्त आहे, पण ह्याच्यापेक्षा सोलकढी म्हणजे ठीक आहे. सोलकढी एवढी नाही मला वाटली, पण मस्त आहे. म्हणजे ओव्हरऑल जर ह्या थालीबद्दल जर बोलायचं झालं ना, तर ही थाली प्रॉपर गावरान थाली आहे. म्हणजे एकदम म्हणजे हा तांबडा पांढरा रस, म्हणजे तांबडा रस्सा आहे ना, हा प्रॉपर एकदम असा काळ्या मसाल्यात म्हणजे हे केल्यासारखं आहे बघा, एकदम डार्कर साईडवरती. आणि आता आपल्याला आलाय इंद्रायणी भात. आणि हा जो इंद्रायणी भात आहे ना, हा प्रॉपर इंद्रायणी भात आहे. मगाशी पण होता, पण त्याच्यामध्ये जिरा टाकलेले. पण हा बघ, हा जो भात आहे ना एकदम चिकट आणि प्रॉपर आहे. आता मी जरा रोट्या जरा नाही रोट्या नाही, हे साईडला ठेवूया आपण थोडं, आणि जरासा राईस घेऊन बघूया आपण. जर तुम्हाला ना जर इंद्रायणी भात सोबत जर चिकन खायला किंवा मटन खायला आवडत असेल ना, तर नक्की आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. कारण इंद्रायणी भातासोबत नॉनव्हेजचं कालवण वगैरे जे असतं ना, रस्सा वगैरे, ते खायला जी मजा आहे ना भाई साहब, डेंजरच. आणि चमचा बिमच्यानी नाही खायचा, तसले लाट नाही पाहिजेत, हाताने. इंद्रायणी राईस आहे ना चांगला कसं आहे कसं ओळखायचं माहिती आहे का, जेवढं तू त्याच्यामध्ये रस्सा टाकशील ना, अरे ही रोटी ना भेंडी, जेवढं तुम्ही याच्यामध्ये रस्सा टाकाल ना ती रोटी जरा तेवढं तो ऑब्झर्व करतोय बघ. आता मी एवढं टाकलं, तो परत गेला. आता बघ परत टाकणार, तो आतमध्ये त्याच्या आतमध्येच जात राहतो. हा आपला एक बाईट, कांदा वगैरे घेऊया. हम्म भाई थ्री नाईन्टी नाईनची ही थाळी आहे, पण इथला जो एक्सपिरियन्स आणि ओव्हरऑल थाळी आहे ना, माझ्याकडून सल्यूट आहे जी मला हे रेकमेंडेशन भेटले. आणि नक्कीच माझ्याकडून डबल ग्रीन सिग्नल आहे या थाळीसाठी. मी तर तुम्हाला रेकमेंड करेन, घणसोलीमध्ये आला ना तर इथे नक्की व्हिजिट करा, कारण हा आहे ते एक लेवल आहे. आणि पैसे भले जरा जास्त असतील पण ठीक आहे, ॲम्बियन्स वगैरे आणि टेस्ट म्हणजे ना क्वालिटी आहे, क्वालिटी प्रोडक्ट आहेत. तर मी आता ही थाली संपवतो आणि तुम्हाला भेटतो थोड्या वेळात. चला तर मित्रांनो, हे आहेत आपले दादा जे की हॉटेल तोरणाचे ओनर आहेत. तर दादा तुझं नाव आणि हे हॉटेल कधी ओपन केलंस तू?
वैभव कचरे. कुठे आपण तीन मे दोन हजार बावीस रोजी आपण ओपन केलं होतं.
ओके, म्हणजे झालेत ऑलमोस्ट चौथं वर्ष.
झालं, चौथं वर्ष आहे आता आपले.
आणि किती ते किती चालू असतं?
सकाळी आपलं टायमिंग बारा वाजे ते साडेतीनपर्यंत असतं. परत दुपारी साडेतीन ते साडेसहा बंद ठेवतो आणि सेवन थर्टीला चालू होतं, साडे अकरापर्यंत असतं.
हम्म. अच्छा,
आणि एव्हरी मंडे आपलं ते मॉर्निंगमध्ये बंद असतं, इव्हिनिंगला seven thirty to seven eleven thirty चालू असतं.
चालू असतं. अच्छा, आणि जरा लोकेशन सांग ना आपल्या ऑडियन्सला.
लोकेशन आपलं आहे अं, भैरव गोल्डक्रेस्ट बिल्डिंग, शॉप नंबर पंधरा, सेक्टर अकरामध्ये.
ओके.
ते सिडकोची मेघमल्लाची बिल्डिंग आहे, त्याच्या पाठच्या साईडला आहे.
हां हां पाठच्या साईडला. आणि जरा स्पेशालिटी सांग ना इथली, काय काय स्पेशल आहे?
स्पेशल आयटम मित्र, आपण आपलं हे जे मटण खानावर नावानेच आपल्याला समजतं आहे की स्पेशल आपल्याकडे मटण आहे.
हां, मटन.
मटनमध्ये आपल्याकडे खूप साऱ्या व्हरायटीज आहेत, जसं काही धनगरी मटण आहे, मटन मसाला नॉर्मल आहे, काळं मटण आहे. एकदम जे स्पायसी लोक आता कोल्हापुरी टाईपला एकदम तिखट पाहिजे, त्याच्यासाठी आपण खरडा मटण ठेवलं आहे.
ओके.
आत्ता आम्ही याच महिन्यामध्ये काळे मटण थाळी पण आम्ही हे केले, चालू केले.
नवीन.
नंतर चिलापी मच्छीमध्ये एक चिलापी म्हणून एक प्रकार आहे तो फिश फूड्समध्ये आहे आपल्याकडे.
अच्छा, फिश फूड पण आहे म्हणजे सगळं.
सुरमई आहे, पॉम्पलेट आहे, बांगडा, बोंबील आहे. आणि चिलापी आता आपण नवीन चालू केले.
ओके.
चिपा चिलापी आळणी म्हणून एक हे आहे.
आता बापरे, म्हणजे खूप व्हेरायटी तर खूप आहे.
एकदम म्हणजे तुम्ही व्हरायटी खूप आहे, तू ट्राय कर फक्त.
आता मी इथली आता मी तर चिकन थाळी ट्राय केली आता. नेक्स्ट टाइम एक नंबर होती, म्हणजे त्याची जी क्वालिटी होती ना, अप्रतिम होती.
कशी वाटले तुला?
व्हिडिओमध्ये बोललो पण व्हिडिओ तू पण बघ. Thank you, खूप मजा आली.
नक्की भाई, धन्यवाद. विजिट अगेन, परत नक्की ये.
परत एकदा भेटू आपण. नक्की नक्की फॅमिलीला घेऊन येईन मी आता. चल, thank you. तर मित्रांनो, हा होता आजचा आपला व्हिडिओ. आपण घणसोलीमधल्या खूप थाळ्या ट्राय केल्या, पण ओव्हरऑल जर सगळ्या थाळ्यांमधून बघायला झालं तर आहे ना, मला तोरणाची जी थाळी आहे ना ती खूप आवडली. भलेही त्याची किंमत चारशे रुपये म्हणजे थ्री नाईन्टी नाईन असेल, पण जी टेस्ट होती ना, एकदम गावाकडची चव होती. आणि मेन म्हणजे ना तिथल्या रोट्या आणि तांबडा पांढरा रस्सा अनलिमिटेड आहे, जे मला खूप आवडलं. आणि चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. हा होता आजचा आपला व्हिडिओ. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र. तोपर्यंत खा, प्या आणि चटपटीत राहा. Bye bye.